नमस्कार मित्रांनो, तुमचं आधार कार्ड हरवलं आहे का? तर काही काळजी करायची गरज नाही. तुमच्याकडे तुमचा आधारचा नंबर किंवा आधारची पावती जरी असेल तरी तुम्हाला तुमचं आधार कार्ड फ्रीमध्ये तुमच्याच मोबाईलमध्ये काढता येईल, डाउनलोड करून घेता येईल. ते कशा प्रकारे घेता येईल हे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तर चला मित्रांनो, आपला व्हिडिओ सुरू करूया. सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो, तुम्हाला गुगलवर जायचं आहे. गुगलवर गेल्याच्यानंतर इथे टाईप करायचे आधार आणि सर्च करायचं. सर्च केल्याच्यानंतर इथे तुम्हाला गेट आधार म्हणून हे ऑप्शन दिसेल. त्या ऑप्शन घेतल्यानंतर त्याला क्लिक करायचं. क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसेल. त्यामध्ये तुम्ही डाउनलोड आधार हा ऑप्शन निवडायचा. डाउनलोड आधारनंतर तुमच्याकडे जर आधार नंबर नसेल, एनरोलमेंट ID किंवा काय असेल दुसरं, ते सुरुवातीला जेव्हा आधार कार्ड काढल्याच्यानंतर ती पावती आधारची ती असतील. तुमच्याकडे आधार कार्ड नंबर नसेल, ती पावती जरी असेल, त्या पावती एनरोलमेंट नंबर टाकून इथं तुम्ही करू शकता प्रोसेस. इथं तो नंबर, ते सिलेक्ट डेट वगैरे टाईम ते टाकून तुम्ही करू शकता. तर आपल्याकडं आधार कार्ड असेल तर आधार कार्ड नंबर डायरेक्ट टाकला तरी चालेल. आता आधार कार्ड नंबर टाकून घेऊया. आधार कार्ड नंबर टाकलेला आहे, ते एक कॅपचा टाकायचा. कॅपचा टाकल्याच्या नंतर इथं सेंड OTPवर क्लिक करायचं. सेंड OTPवर क्लिक केल्याचे इथं लिहून येतो का आधार कार्डवर मोठी ओ सेंड सक्सेसफुली OTP. तर OTP टाकून घ्यायचा. OTP आल्याच्यानंतर OTP टाकून घेऊया आणि नंतर verify to download and download ह्या आधारवर क्लिक करायचं.
हे तुमचं अशा प्रकारे आधार PDFमध्ये डाउनलोड झालेले आहे. मित्रांनो, ही आधारची जी PDF file आहे तिला पासवर्ड प्रोटेक्टेड फाईल असते. ते तुम्हाला पासवर्ड टाकल्याशिवाय ओपन होत नाही. ती ओपन कशी करायची ते चला सांगतो तुम्हाला. चला तर पहिल्यांदा आपण ते फाईल ओपन करून घेऊया. इथे पासवर्ड आलेला आहे. इथे पासवर्ड काय असतो माहिती का? तुमचा आधारावरचं पहिलं नाव, पहिल्या नावाचं कॅपिटल, तर कॅपिटल पुरे पहिल्या नावाचं टाकून घ्यायचं. 4 अक्षरं फक्त. 4 अक्षरं टाकल्याच्या नंतर पहिले नावाचे 4 अक्षर कॅपिटलमध्ये आणि तुमचं डेट ऑफ इयर म्हणजे फक्त जन्माचं वर्ष इथं टाकून द्यायचं आणि हे ओपन करायचं. अशा प्रकारे तुमचं हे आधार डाउनलोड होईल. तर याला तुम्ही डाउनलोड झालेले आहे, तुम्ही याला सेव्ह करून ठेवू शकता. गुगलवरून आपलं आधार कार्ड डाउनलोड झालेलं आहे. तर मित्रांनो, त्या आधारची फाईल डाउनलोड झालेली त्याचं ते एकदाचं तुम्ही नाव फाईलची नाव चेंज करून घ्या. कारण की कधी कधी काय होतं, आपल्या मोबाईलमध्ये आधार कार्ड असतं पण प्रॉपर आपल्याला सापडत नाही की आपलं कुठे आधार कार्ड आहे, कारण ती फाईल पासवर्ड प्रोटेक्टर असते, त्यामुळे लक्षात येत नाही. तर तुम्ही त्याचं नाव जर बदलून घेतलं तर तुम्हाला महत्त्वाच्या टायमाला ते उपयोगात पडू शकतं, नाहीतर कधी असून नसल्यासारखं होईल ते. तर ते फाईल मॅनेजरमधून नाव चेंज करून घ्या. तर मित्रांनो, अशाच नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.